Hello hello, आजच्या करंट अफेअर्स सेशनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गुड आफ्टरनून सर्वांना. आज अकरा फेब्रुवारी, ओके, अकरा फेब्रुवारीचं जे महत्त्वाचे करंट अफेअर्स आहे त्याचे काही क्वेश्चन आपण बनवलेले आहेत आणि क्वेश्चनच्या फॉर्मॅटमध्ये हे सर्व डिस्कशन आपण घेणार आहोत. जर आपण Direction Academyच्या Telegramला किंवा या ठिकाणी यूट्यूबला नवीन असाल तर दोन्हीही सबस्क्राईब करून घ्या, कारण ह्याची जी पी डी एफ आहे इमिडिएटली आपण Telegramवर उपलब्ध करून देतोय. ओके, आवाज येतोय क्लिअर? चलो ओके, चला. आपल्या सरळ सेवेच्या स्पेशल बॅचेस लॉन्च केलेल्या आहेत आपण, तर त्यामध्ये चौदाशे नव्याण्णव रुपयाचा परिपूर्ण बॅच आहे ज्यामध्ये संपूर्ण विषय आपण कव्हर करत आहोत. तर यासाठी डेडिकेटेड टीम आहे, याच्या सगळ्यांचे डेमो लेक्चर्स यूट्यूबला त्याचबरोबर ॲपवर सुद्धा उपलब्ध आहेत. तर क्वेश्चन नंबर फर्स्ट, की लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना पदावरून हटवण्यासाठी अविश्वास प्रस्ताव काय आहे संसदेत आणण्यात आलेला आहे. संसदेत आणण्यात आला. अध्यक्षांना हटवण्याची तरतूद भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात आहे? हे उत्तर द्या. तर अनुच्छेद पंच्याहत्तर, अनुच्छेद त्र्याण्णव, चौऱ्याण्णव सी आणि अनुच्छेद एकशे चोवीस. ठीक आहे, सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आजचीच महत्त्वाची न्यूज आहे. ओके, लोकसभेचे जे सभापती आहेत, ओके, लोकसभेचे सभापती किंवा अध्यक्ष म्हणा, ओके, तर त्यांच्या विरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणण्यात आलेला आहे आणि लोकसभा सभापती यांच्या विरुद्ध जर अविश्वास प्रस्ताव आणायचा असेल तर तो कुठे आणता येतो? तो फक्त लोकसभेतच आणता येतो. ओके, आणि त्यांना इफेक्टिव्ह मेजॉरिटीनं काय करता येतं? रिमूव्ह करता येतं. ठीक आहे, आणि इवन याच्यावर आपण एक स्पेशल लेक्चर आज अपलोड करणार आहोत Direction Academyच्या यूट्यूबवर, तर ते सुद्धा तुम्हाला पाहता येईल संपूर्ण डिटेलमध्ये की कशा पद्धतीने रिमूव्ह करतात, तर काय तरतूद आहे आपल्या संविधानात, या सगळ्या बाबी. ठीक आहे, तर उत्तर काय असणार आहे यामध्ये चौऱ्याण्णव सी. चौऱ्याण्णव सी जे आर्टिकल आहे हे कशाच्या बाबतीमध्ये आहे की नो कॉन्फिडन्स मोशनच्या बाबतीत आहे. ठीक आहे, आता यामध्ये अविश्वास प्रस्ताव जो आहे तो या ठिकाणी विरोधी पक्षातील सदस्यांनी आणलेला आहे. आणि हे जे आहे या नो कॉन्फिडन्स मोशनची जी नोटीस आहे ती कोणाकडे दिलेली आहे? लोकसभाच्या सचिवकडे दिलेली आहे. ओके, त्या ठिकाणी सचिव जे आहेत, सेक्रेटरी जे आहेत लोकसभेचे, त्यांच्याकडे देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये किंवा की एकशे अठरा ते एकशे वीस खासदारांनी याच्यावर सह्या केलेल्या आहेत. आणि अनुच्छेद चौऱ्याण्णव सी अंतर्गत या ठिकाणी हे यांच्या विरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणता येतो. आणि अविश्वास प्रस्ताव जर आणला तर त्यांना या ठिकाणी किंवा की जोपर्यंत अविश्वास अविश्वास प्रस्तावावर चर्चा डिस्कशन सुरू आहे तोपर्यंत या ठिकाणी अध्यक्षांना म्हणजे सभापतींना सभापती म्हणून काम करता येत नाही. ओके, ते सदस्य म्हणून काम करू शकतात. आणि त्यांच्या जागी जे उपाध्यक्ष आहेत, ओके, सध्या तर कोणीही उपाध्यक्ष नाही, तर उपाध्यक्ष असू शकतात किंवा उपाध्यक्ष नसतील तर चेअरपर्सन जे पॅनल आहे दहा जणांचं त्यापैकी एक व्यक्ती काय आहे तिथं चेअरपर्सन म्हणून किंवा सभापती म्हणून काम करणार आहे. ठीक आहे, तर ही महत्त्वाची न्यूज आहे. याच्यावर आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ आज घेऊन येणार आहोत, तो जरूर बघा. त्यामध्ये सर्व तुमचे जे प्रश्न आहेत किंवा जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून तिथं कव्हर होणार आहे. नेक्स्ट, केंद्र सरकारने अलीकडेच एकशे पंच्याहत्तर दशलक्षाचे विशेष पॅकेज, ओके, विशेष विकास पॅकेज कोणत्या देशाला जाहीर केले? मालदीव, मॉरिशस, श्रीलंका, सेशेल्स. जे लाईव्ह आहेत त्यांनी लवकर लवकर उत्तर द्या. आणि सर्वांना गुड आफ्टरनून. दररोजच्या वेळेप्रमाणे आपण एक वाजता सेशनला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, तो कोण आहे? सेशेल्स आहे. ओके, या देशाला आपण एकशे पंच्याहत्तर दशलक्ष चे विशेष पॅकेज दिलेलं आहे. One hundred and seventy five billion, okay sorry billion, one hundred and seventy five million dollar आपण या ठिकाणी काय दिलेलं आहे? विशेष पॅकेज असं दिलेलं आहे, आर्थिक विकास पॅकेज दिलेलं आहे. आणि त्या देशाचे जे अध्यक्ष आहे ते आहेत पॅट्रिक हर्मिनी. ओके, हर्मिनी हे त्या देशाचे काय आहेत या ठिकाणी अध्यक्ष आहेत. आणि भारत दौऱ्यावर ते आले होते, त्या दरम्यान या ठिकाणी हे विशेष पॅकेजची घोषणा सरकारने केलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट, हे एकोणऐंशीवी ओके एकोणऐंशीवी संतोष ट्रॉफी दोन हजार पंचवीस सव्वीस हा किताब कोणत्या संघाने जिंकला? केरळ, पंजाब, आसाम, सर्व्हिसेस.
कोणत्या संघानं जिंकला? तर इथं लक्षात ठेवा की या ठिकाणी हा जो किताब आहे एकोणऐंशीवी संतोष ट्रॉफी जे आहे हे कोणी जिंकलेला आहे? तर सर्व्हिसेसनं जिंकलेला आहे. आता ह्या सर्व्हिसेसचा या ठिकाणी ही सर्व्हिसेस ही संघाची आठवी संतोष ट्रॉफी विजेते आहे. ठीक आहे, त्यामध्ये Santosh trophy national football champion. आता ही संतोष ट्रॉफी कशाच्या बाबतीत असते? तर फुटबॉलच्या बाबतीत ही चॅम्पियनशिप असते, फुटबॉलच्या बाबतीत ही चॅम्पियनशिप आहे. आणि विजेतेपद जे आहे ते या ठिकाणी सर्व्हिसेस संघाने जिंकलेले आहे. आणि अंतिम सामन्यात या ठिकाणी सर्व्हिस संघाने कोणाला हरवलेलं आहे? केरळला, केरळला हरवलेलं आहे. आणि अंतिम सामना जो आहे तो कुठे झाला होता? धाकुआ खाना, धाकुआ खाना फुटबॉल स्टेडियम कुठं आहे? आसाममध्ये आहे. तर या ठिकाणी झाला होता. आणि सर्व्हिस संघाचा जो कर्णधार आहे व गोलकीपर आहे तो कोण आहे? गगनदीप सिंग. गगनदीप सिंग या ठिकाणी हा कॅप्टन आहे. तर सर्व्हिस संघाने ही एकोणऐंशीवी संतोष ट्रॉफी जी फुटबॉल ट्रॉफी आहे ती जिंकलेली आहे. ठीक आहे. Next, Asian indoor athletic champions दोन हजार सव्वीसच्या पदतालिकेतील भारताचे स्थान काय आहे? ओके, आणि ही स्पर्धा जी आहे ही स्पर्धा कुठं सुरू होते? तर ही स्पर्धा सुरू होते चीनमध्ये. ओके, चीनमध्ये ही स्पर्धा सुरू होती, एशियन इंडोर ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीस. चलो लवकर लवकर सांगा जे लाईव्ह आहेत ते. बरं, आता यामध्ये हे भारताचे स्थान किती आहे? भारताचं सातवं स्थान आहे. मग बाकीचं काय आहे? एशियन इंडोर ॲथलेटिक्स चॅम्पियन दोन हजार सव्वीस यामध्ये हे जे आहे चीनमधील तियानजिन, ओके, तियानजिन येथे आयोजित करण्यात आली होती. आणि भारताने एकूण किती पाच पदक जिंकलेले आहे, एकूण पाच पदक जिंकले आणि सातवे स्थान मिळवले होते. आणि यामध्ये यजमान जे चायना आहे त्यांना फर्स्ट नंबर आहे, चौतीस पदक यांनी जिंकलेले आहे, चौतीस पदक, त्यामध्ये दहा सुवर्ण आहे. अशा पद्धतीनं ही जी स्पर्धा आहे एशियन इंडोर ॲथलेटिक चॅम्पियनशिप कुठे झालेली आहे? चायनामध्ये झाली होती. नेक्स्ट, जागतिक लष्कर शक्ती निर्देशांक दोन हजार सव्वीस भारताचे स्थान किती आहे, कितवं आहे? जागतिक लष्कर शक्ती निर्देशांकमध्ये भारताचं स्थान कितवं आहे? सिंपल क्वेश्चन आहे. तर यामध्ये चौथं, पाचवं, आठवं, सहावं, तर कितवं आहे? या ठिकाणी चौथं स्थान जे आहे ते भारताचं आहे. नेक्स्ट, एअरबसने भारतात त्यांचे एअरबसने भारतात त्यांचे पहिले एरोस्पेस सेंटर ऑफ एक्सलन्स कुठे उद्घाटन केले आहे? या ठिकाणी एअरबसने भारतामध्ये त्यांचं एक एअरबस स्पेस एरोस्पेस सेंटर या ठिकाणी सुरू केलेलं आहे, एरोस्पेस सेंटर ऑफ एक्सलन्स.
तर असणार आहे मिस्टर सिद्धू. नो, यामध्ये गुजरात आहे, गुजरात. ओके, हॅलो हॅलो, तर गुजरातमध्ये सुरू केलेलं आहे, गुजरात. त्यानंतर अलीकडील आकडेवारीनुसार या ठिकाणी आर्थिक वर्ष चोवीसमध्ये भारताचे सर्वात मोठे लोकर, ओके, त्यामध्ये चार दोन हजार पंचवीस सव्वीस घ्या, ओके, सव्वीस सत्तावीस आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये भारतातील सर्वात मोठे लोकर उत्पादक राज्य किंवा नुसतं भारतातील सर्वात मोठे लोकर उत्पादक राज्य कोणतं आहे? हे लोकर जे आहे सर्वाधिक कुठं उत्पादन केलं जातं? Woollen. Yes, Rajasthan, very good. Okay, राजस्थानमध्ये सर्वाधिक लोकर. त्यानंतर सहकारी क्षेत्रात नवोन्मेष आणि समावेशकता प्रोत्साहन देण्यासाठी युवा सहकार व स्वयंशक्ती सहकार योजना कोणती संस्था राबवते? राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ग्रामीण विकास बँक का नाबार्ड आहे? ओके, चलो, राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ, राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ. त्यानंतर एन एस अर्नाळा पाणबुडी विरोधी युद्धनौका, ओके, एन एस अर्नाळा पाणबुडी विरोधी युद्धनौका कोणत्या शिपयार्डने डिझाईन केली आणि बांधली आहे? कोणत्या शिपयार्डनं बांधलेली आहे? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. हां, तर या ठिकाणी Garden Reach Shipyard and Engineers यांनी बांधलेली आहे. Simple question. त्यानंतर Life Law and Literature Reflection of Judge हे पुस्तक कोणत्या न्यायाधीशांनी लिहिलेलं आहे? Life Law and Literature Reflection of Judge हे कोणी लिहिलेलं आहे? तर या ठिकाणी लिहिलेले आहे न्यायमूर्ती एन आनंद व्यंकटेश, एन आनंद व्यंकटेश यांनी हे लिहिलेलं आहे. नेक्स्ट, एक्सरसाइज मिलान दोन हजार सव्वीस, एक्सरसाइज मिलान दोन हजार सव्वीसचे आयोजन कुठे केले जात आहे? मिलान त्या ठिकाणी ही एक्सरसाइज आहे नेव्हीची. ओके, तर या ह्याच्यामध्ये कुठं आहे? तर विशाखापट्टणम येथे याचं आयोजन केलं जात आहे, विशाखापट्टणम. त्यानंतर केरळची पहिला केरळची पहिली पूर्णतः या ठिकाणी दृष्टीहीन महिला न्यायाधीश कोण ठरली आहे आणि जिचं वय या ठिकाणी किती आहे? चोवीस वर्ष आहे. ओके, चोवीसव्या वर्षी पहिली या ठिकाणी दृष्टीहीन महिला न्यायाधीश, म्हणजे केरळ ज्युडिशियल कमिशननुसार ही एक्झाम घेण्यात आली होती आणि ती या ह्याच्यामध्ये पास सुद्धा झालेली आहे. ती केरळची पहिली दृष्टीहीन महिला न्यायाधीश म्हणून या ठिकाणी नियुक्त झालेली आहे.
हां, थनियानाथन सी. ओके, थनियानाथन सी जे आहे हे या ठिकाणी पहिल्या न्यायाधीश ठरलेले आहेत. त्यानंतर भारतामध्ये राष्ट्रीय उत्पादकता दिन, राष्ट्रीय उत्पादकता दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? राष्ट्रीय उत्पादकता दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? राष्ट्रीय उत्पादकता दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर या ठिकाणी हा आहे बारा फेब्रुवारीला हा राष्ट्रीय उत्पादकता दिन. ओके, तर आजचे जे महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत, अतिमहत्त्वाचे क्वेश्चन आपण इथं कव्हर केले. आपल्या विविध बॅचेस ज्यामध्ये कंबाईनच्या बॅचेस सुद्धा सुरू आहेत, कंबाईन प्री आहे, कंबाईन प्री अँड मेन सुद्धा आहे. त्याचबरोबर सरळ सेवेच्या संपूर्ण बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्याचे डेमो लेक्चर सुद्धा आहेत. तर त्यामध्ये ग्रामसेवक असेल, तलाठी किंवा सर्व प्रकारच्या बॅचेस, यासाठी आपल्या Direction Academyचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि या लेक्चरची जी पी डी एफ आहे ती तुम्हाला इमिडिएटली Direction Academyच्या Telegramला उपलब्ध असेल. ठीक आहे, आज इथे थांबू. Thank you, all the best, Jai Hind. Thank you, thank you Sidhu. चला.